नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नेर येथे अमित शहा यांचा केला निषेध. महाविकास आघाडीतर्फे करण्यात आला मोर्चा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी नेर येथे भव्य मोर्चाच्या माध्यमातून नेरचे नायब तहसीलदार संजय भोयर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे माजी उपसभापती माणिकराव ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीन माकोडे, तालुका अध्यक्ष रत्नाताई मिसाळ, बाबू पाटील जयत, शरद माहुरे, बाळासाहेब सोनवणे, काँग्रेसचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जफर खान, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनायक भेंडे, अर्चना माहुरे, वेणुताई खोब्रागडे, खुशाल मिसाळ, राजूभाऊ माहुरे, बाशिद खान, गंदे महाराज, सत्यविजय गुल्हाने, दिलीप खडसे, शोएब खान, आशा मिसळे, राजीक भाई, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.